एक कोटी सत्तर लाख बिलासाठी गुत्तेदाराचे कुटुंबासह उपोषण. रात्री तीनच्या दरम्यान उपोषणकर्त्या कुटुंबाला जाळून मारण्यासाठी लावली आग. Sun Maharashtra News, Nanded. Palam तालुक्यातील ताडकळस ते काळे धानोरा या मुख्य रस्त्याचे काम गुत्तेदाराने सन दोन हजार सोळामध्ये केले, परंतु अद्यापही त्या गुत्तेदाराला कामाचे बिल दिले नसल्याने उपोषणकर्त्यांनी आझाद मैदान मुंबई येथे चोवीस महिने उपोषण केले. त्यानंतर मुख्यमंत्र्यांनी आदेश देऊन मुख्य अभियंता नांदेड यांना बिल देण्यासाठी आदेशित केले. त्यानुसार त्यांनी मुख्य अभियंता यांच्याकडे संपर्क केला, परंतु त्यांनी बिले दिले नाही. त्यामुळे गुत्तेदार यांनी कुटुंबासह तीस डिसेंबर दोन हजार चोवीसपासून नांदेड जिल्हा मुख्य अभियंता कार्यालयापुढे उपोषण सुरू केले आहे. परंतु उपोषणस्थळीच रात्री तीन वाजण्याच्या वाजता त्यांच्यावर ज्वलनशील पदार्थ टाकून जाळून मारण्याचा प्रयत्न केला असल्याची घटना नुकतीच घडली आहे. माळवठा, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली येथील वडार समाजातील गुत्तेदार राजू चन्नप्पा हुलगुंडे यांनी दोन हजार सोळामध्ये रस्त्याचे काम केले व त्या रस्त्याच्या बिला काढण्यासाठी संबंधित अभियंता यांना चौदा लाख रुपये टक्केवारी दिली आहे, परंतु त्यांनी अद्यापही बिल काढले नाही. बिल काढण्यासाठी मुख्य अभियंता, कार्यकारी अभियंता, शाखा अभियंता, उपअभियंता यांना वारंवार तक्रार करूनही त्यांनी कुठल्याच प्रकारचे बिल न दिल्यामुळे त्यांनी मुख्यमंत्र्यांचे दार ठोठावले. मुख्यमंत्र्यांनी त्वरित आदेश देऊन गुत्तेदारांना बिल देण्याचे सांगितले, परंतु मुख्यमंत्र्यांच्या पत्रालाही मुख्य अभियंता यांनी केराची टोपली दाखवली आहे. राजू हुलगुंडे यांनी उपोषण सुरू केले असून या उपोषणस्थळी दिनांक बारा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी उपोषणाच्या ठिकाणी त्यांच्यावर ज्वलनशील पदार्थ टाकून जाळण्याचा प्रयत्न केल्याची घटना घडली आहे. संबंधित त्यांना त्वरित कामाचे बिल द्यावे अशी मागणी त्यांच्या कुटुंबातर्फे मुख्य अभियंत्याकडे केली आहे. पाहूया special report, Sun Maharashtra News, Nanded.
वटा, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली. मी सन दोन हजार पंधरा दोन हजार सोळा या कालावधीमध्ये तारकळस पालम रोड साडेआठ किलोमीटर बीबीएमचे काम केलेले आहे आणि माझं बिल देण्यासाठी यांना टक्केवारी पण दिले, टक्केवारी दिली आणि टक्केवारी घेऊन सनी माझं बिल रेकॉर्ड केलं नाही आणि रजिस्ट्रेशन मागितलं, रजिस्ट्रेशन दिलं, सर्व काय केलं, बिल रेकॉर्ड करून देतो आणि मला हे अधिकारपत्र दिले आणि म्हणले जेव्हा रजिस्ट्रेशन आलं तेव्हा मी बिल रेकॉर्ड करून देतो म्हणून सनी. परत राहिले होते सात लाख रुपये, ते पण त्याच्यातले चार लाख पण देऊन टाकले, असे त्यांना चौदा लाख रुपये दिले. परत ते मी चौदा महिने उपोषण आझाद मैदानला केलं, तर तेव्हा शिंदे साहेबांनी माझं दखल घेतलं आणि पाच वेळा मुख्य अभियंता चीफ इंजिनियरला आदेश दिले की राजू चन्नाप्पा उलगुंड्याचं बिल रेकॉर्ड करून सनी ताबडतोब बिल देऊन टाका, देण्यात यावं म्हणून. वारंवार आम्ही गेलो, ते इथं आलं की म्हणते की तिकडं सांग, गेल्यावर मंत्रालयात गेलं की काय म्हणते मी बिल देतो म्हणून, साहेब देतो म्हणून बोलून घेते आणि इथं आल्यावर पत्र काढते. प्रत्येक वेळा दिवाळीला पत्र काढ, तांदळे साहेबासमोर पंचवीस तारखेचं पत्र काढ, परत त्यांनी पंधरा बारा बारा पंचवीस तारखेचं पत्र काढ, असं करत करत आता पंधरा तारखेचं पत्र काढलेलं आहे. परत म्हणला तीस तारखेला बिल रेकॉर्ड करून देऊन टाकतो म्हणले. नंतर दहा तारखेचं मीटिंग ठेवले, तीस तारखेचे मीटिंग ठेवले, तीस तारखेला बिल नाही आले काय नाही. आणि परत आता उपोषणला बसल्यावर आम्ही रात्री पावणे तीनच्या अडीचच्या दरम्यान मध्ये आम्हाला प्राणघात हल्ला करण्यात आला. आमच्यावर काय कोणतं तेल टाकलं की काय नाही की जीवे मारण्याच्या उद्देशाने मुख्य अभियंता पांढरेनं आमच्यावर टार्गेट केलेलं आहे आणि असं गोड बोलून सनी आमचं जीव घेण्याच्या उद्देशाने बसलेला आहे. आणि उपोषणला बसलं तर काय म्हणते, तुझी बायको मेली, तू मेलं, तुझं लेकरू मेलं, मला काही फरक पडत नाही, मला त्या गोष्टीचं काय मला हे होत नाही, असं म्हणून म्हणतो मुख्य अभियंता. ते हे जे घटना घडलेली आहे या जागी आम्ही काम केलं, काम केलं म्हणून काय गुन्हा केला नाही. आम्ही सर्व माझं पोकलेन विकलं, घर विकलं, सर्व काय विकून मी काम केलं आणि शेवटी माझी मुलगी मातीत गेली. यांना टक्केवारी देण्यामध्ये त्या पोरीचे पैसे घेऊन टक्केवारी देण्यात आलं. ज्या इथं घटना घडलेली आहे याचं तांदळे साहेबांनी याचा पंचनामा करावा आणि मुख्य अभियंता पांढरे चीफ इंजिनियरवर एक जे यांच्यावर गुन्हे दाखल व्हावं आणि याच्या यांच्यावर पण धोत्रे साहेब अधीक्षक अभियंता याच्यावर पण गुन्हा दाखल व्हावा, ही माझी मागणी आहे.
सगळं.